बघा हे.
काय बोलता?
हो, मस्त. बघा ही गिनी पिग, गिनी कोंबडी, हे वेगळीच असते ना. हे बघा कशी चालते ती, एकदम लाजरी सारखी. इकडे बघत बदक पण आहेत बघा. बघा इथून बघू आपण. बाबा आता एकदम राजा कोंबडा दिसतोय. ए बाबा, राजा आहे का काय तू इथला? क्या बात आहे. ओ हो, को को को. अ, अ, अ. बघा पक्षी प्राण्यांना काय माहित बिचाऱ्यांना, हा ते तर चरतील, पण बघा नदीची अवस्था, फुल कचरा भरलेला आहे साहेब. काय करणार याला? जागृत व्हा रे दादा हो, जागृत व्हा. नागरिकांनो जागृत व्हा. चांगलं नाहीये एवढा कचरा, बाटल्या काय, कपडे काय, प्लायवूड काय, लाकडं काय. अर हे बघून कसं वाटतंय? वाटतं का नदी नदी नाला एकच झाला आहे कचऱ्यामुळे. अरे देवा, ज्ञान दे रे बाबा माणसांना. कचरा टाकायचं, कचरा कचरा कुंडीत जातो हे अजूनही माहित नाही, कळलं नाही या भारतीयांना. बाहेर देशात म्हणे सगळं नियोजन असतं, लगेच दंड पडतो. इथं दंड असून सुद्धा दंड वसूल केला जात नाही. आणि कोणीही सगळं सगळं सरकारी निमसरकारी सगळं काही नुसता देखावा आहे. काय करणार पब्लिक, काय करणार? आणि पब्लिक पण नियमाचं पालन करत नाही तर करणार काय तुम्ही? या कचऱ्याला किती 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 काळ तुम्ही हे रोगराई पसरवणार? शेवटी विनाश होईल, विनाश. असे रोग येतील ना तर सगळं पात्राच्या पात्रा, म्हणजे पटकी कॉलरा यायचा ना पूर्वी, तसे पटकीनं मरतील लोक, ऑक्सिजन विना मरतील. ही हिरवळ नुसती देखावा दिसेल, पण प्राण्या पाण्याविना आणि ऑक्सिजन विना मरतील लोक. म्हणून सांभाळा दादा हो. माझं बी आर पाटीलचं तुम्हाला सांगणं आहे, काही नियमाने चाला आणि स्वतःपासून सुरुवात करा. तर.